पावसाळ्यात तुमचासुद्धा चेहरा जास्त काळवंडलेला आहे असं तुम्हाला वाटत आहे का? बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो की का पावसाळ्यामध्ये ना मॅम चेहरा हा खूप खूप जास्त काळा पडलेला दिसतो. याच्या मागचं कारण काय आहे? दमट वातावरण. म्हणजे इथे ना कसं आहे, हवा मोकळी नाही आहे, पूर्णपणे थंडी पण नाही आहे आणि पूर्णपणे ऊन पण नाही आहे, वातावरण दाबलेलं असते. याच्यामुळे घाम येतो आणि आपला चेहरा काळा पडतो. याच्यावर काय काय उपाय करू शकता? सर्वप्रथम तुम्ही फेसवॉश चांगला करायला पाहिजे. चेहरा हा दिवसातून 2 ते 3 वेळेस धुवा. तुमचं कोणतं आवडीचं स्पेसिफिक असं जर का फेसवॉश असेल तर तुम्ही ते वापरा, किंवा मी तर सांगते की मी रेग्युलरली मसूरचं पीठच वापरत असते. मसूरचं पीठ घ्या, ते हातावर घ्या, त्याच्यात पाणी टाका आणि फेसवॉशसारखंच त्यांनी चेहरा धुवा. तुमचा चेहरा अगदी क्लीन होतो, ब्लॅकहेड्स चालले जातात, चेहऱ्यावरची टॅनिंग चालली जाते, चेहऱ्यावरचं जे एक्स्ट्रा ऑइल असते ते ऑइलसुद्धा चाललं जाते आणि चेहऱ्यावरच्या बारीक बारीक पिंपल म्हणा किंवा टॅनिंग म्हणा किंवा जे पण तुमच्या चेहऱ्यावरचे डाग असतील तर ते लवकर जातात. तर तुम्ही फेसवॉश म्हणून मी पण हेच वापरते आणि मी सगळ्यांना सांगेल की हे खूप चांगलं ॲज अ फेसवॉश आहे, नॅचरल फेसवॉश. दुसरी गोष्ट, तुमचं SPF कसं आहे बघा. तुम्ही तिघही ऋतूंमध्ये एकच SPF म्हणजे सनस्क्रीन नाही वापरू शकत. उन्हाळ्यात वेगळी सनस्क्रीन लागते, हिवाळ्यात वेगळी लागते, तर पावसाळ्यात वेगळी लागते. पावसाळ्यामध्ये तुम्ही मॅट बेस किंवा जेल बेसचा सनस्क्रीन वापरायला हवं. जसं की जावीज, मी नेहमी सांगत असते, जावीजचं सनस्क्रीन आहे, मेडिकल फार्मसीमध्ये असलेलं द डर्माकोचं सुद्धा सनस्क्रीन आहे. हे तुम्हाला हार्डली 200-250 रुपयांमध्ये मिळतात. पण हे सनस्क्रीन पावसाळ्यामध्ये तुमच्या चेहऱ्याला चिकट नाही करत, काळवंडून नाही देत, तुमचा चेहरा फ्रेश दाखवतं आणि चेहऱ्याला तेलकटपणा नाही येत, जो की ह्या दिवसांमध्ये बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो. तर तुम्ही ह्या दिवसांमध्ये तुमचं जे सनस्क्रीन आहे ते बदलवा. मेन गोष्ट की चेहऱ्याला पावडर ह्या ऋतूमध्ये स्पेशली लावत चला. हो, ह्या ऋतूमध्ये सगळ्यांनी चेहऱ्याला पावडर लावायलाच पाहिजे. तुम्ही पॉन्ड्स पावडर वापरली तरी चालेल. ऑफिसला जाणाऱ्या महिलांसाठी मी सांगेल की बनाना पावडर तुम्ही लावू शकता, तीसुद्धा चांगली सेट होते. तुम्ही साधी पॉन्ड्स पावडर लावली तरीसुद्धा काही हरकत नाही. पावडर हे तुमच्या चेहऱ्याला एक्स्ट्रा तेल येऊ देत नाही, तुमच्या चेहऱ्याला काळेपणा येऊ देत नाही. पावडर हे तुमच्या चेहऱ्याला धुळीपासून वाचवत असते. चेहऱ्याला पावडर लावा म्हणजे तुमचा चेहरा काळा पडणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर जरी धूळ आली तरी ती पावडरवरच जमून राहील, म्हणजे धुतल्यावरती निघून जात असते आणि चेहऱ्याला तेलकटपणा जास्त जाणवत नाही. याचबरोबर पावसाळ्यामध्ये तुम्ही रोज रेग्युलर रात्री झोपताना जेल चेहऱ्याला लावत चला. नाईट क्रीम म्हणून ॲलोवेरा जेल आणा, साधं पतंजलीचं ॲलोवेरा जेल आणायचं आणि ते नाईट क्रीम म्हणून वापरायचं. सर्वात चांगला रिझल्ट आहे त्याचा. तुम्ही बघाल की तुम्ही ते वापरायला लागल्यावर 2 ते 3 दिवसात तुम्हाला रिझल्ट चांगला दिसेल. फेसवॉश सजेस्ट करायचं झालं तर मी जॉयचं फेसवॉश ह्या दिवसांमध्ये सगळ्यांना सजेस्ट करेल की जॉयचं पपयाचं फेसवॉश आहे, खूप चांगला रिझल्ट आहे. याबरोबर लॅक्मीचं सुद्धा एक फेसवॉश आहे, ते सुद्धा खूप चांगला रिझल्ट तुम्हाला देते. असे बरेच आणखीन तुम्हाला जर सांगायला गेलं तर ह्या दिवसांमध्ये तुम्ही चेहऱ्याला स्क्रब करायला पाहिजे. तो स्क्रबसुद्धा तुम्ही म्हणजे आठवड्यातून 2 वेळेस तरी तुम्ही स्क्रब करायला हवा.
त्याच्यामुळे तुमचा पावसाळ्यामध्ये चेहरा काळवंडलेला असण्याचा जो त्रास आहे तो होणार नाही. तर अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या पेजला नक्की फॉलो करा आणि रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमचा पण मेकअप काळा पडतो का? जर हो तर आजचं सेशन नक्की अटेंड करा. सेशन अटेंड करायला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स फक्त 99 रुपयांमध्ये. सोमवार आणि मंगळवार हा कोर्स असणार आहे. तुमची पर्सनॅलिटी कशी बदलायची ह्यावरचं संपूर्ण माहिती तुम्हाला या सेशनमध्ये मिळणार आहे. 2 दिवसांचे लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि तुम्हाला रेकॉर्डेडसुद्धा मिळेल. आणखीन माहितीसाठी मला नक्की संपर्क करा. Thank you.